नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर या महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभाव सर्वात जास्त बाजारभाव आहे पनवेल अडीच हजार, नागपूर सतराशे रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर सर्व ठिकाणचा विचार जर केला तर दहा ते वीस रुपये प्रति किलो बाजारभाव महाराष्ट्रात आजच्या मितीला टोमॅटो बाजारभाव मिळत आहे. परंतु खर्चाचा विचार जर केला तर टोमॅटो बाजारभाव सध्या परवडत नाही, कारण उन्हामुळे पाणी असेल किंवा इतर व्यवस्था करावी लागते. कमीत कमी तीस रुपयापर्यंत बाजारभाव पाहिजे. पनवेल या ठिकाणी आज एकूण आवक आली आहे चार हजार नऊशे पंचावन्न क्विंटल, पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पनवेल या शहरामध्ये आहे. पुणे मोशी तीनशे चौऱ्याण्णव क्विंटल आवक आलेली आहे, पाचशे ते एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे मोशी या ठिकाणी आहे. यानंतर कोल्हापूर तीनशे पन्नास क्विंटल एवढी आवक आलेली आहे, पाचशे रुपये ते बाराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आहे. अमरावती एकशे वीस क्विंटल आवक आलेली आहे, सहाशे ते एक हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आहे. सरासरी दर सहा ते दहा रुपये. त्यानंतर सोलापूर दोनशे ऐंशी क्विंटल आवक आलेली आहे, पाचशे ते हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर या शहरामध्ये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, नागपूर आठशे क्विंटल आवक आलेली आहे, बाराशे रुपये ते सतराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आहे. तर इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर बाराशे, छत्रपती संभाजीनगर अकराशे, श्रीरामपूर सातशे, राहता हजार, पंढरपूर अकराशे, कळमेश्वर हजार, अमरावती हजार, पुणे पिंपरी बाराशे, पुणे मोशी हजार, नागपूर सतराशे, वडगाव अकराशे, कळमेश्वर हजार, पुणे पिंपरी बाराशे, नागपूर सतराशे, वडगाव पेठ अकराशे, कामठी बाराशे, बारामती जवळची बाराशे, पनवेल दोन हजार, सोलापूर आठशे, नागपूर सतराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते आजच्या मितीचे महत्त्वाचे टोमॅटो बाजारभाव.